प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महाराज, अकरा हजार सहाशे बासष्ट.
सन्माननीय अध्यक्ष महाराज छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, आज आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि पंचवीसशे मराठी भाषेचे कुटुंब म्हाडाचं धोरण असताना सुद्धा दोन हजार एकोणीस पासून घरापासून वंचित आहे. शासन प्रशासन शासन प्रशासन दोन हजार एकोणीस पासून याला टोलाटोलीचं उत्तर देऊन राहिलेले आहे. माझं मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या मराठी कुटुंबाला जे पंचवीसशे कुटुंब आहे यांना कि म्हाडाच्या घराची किती दिवसात आपण या पंचवीसशे कुटुंबाला घरं देणार आहे? आणि आपण याच्यात सांगून राहिले आहे की एकोणीसशे साठ पुनर्वसन आम्ही करणार आहोत, पण आता याच्यातनी जे आपण उत्तर देऊन राहिलं, चौकशी करून सुमारे एकशे साठ रहिवाशांना पुनर्वसन प्रस्ताव तातडीने मंजूर देण्याबाबत कोणती कारवाई केली वा का करण्यात येत नाही? म्हणजे आता एकोणीस पासून पंचवीस पर्यंत जर इतका उशीर लागत असेल तर खरंच आपण आपली मानसिकता आहे का सरकारची आणि प्रशासनाची या मराठी माणसाला आपल्याला घर द्यायची? आणि घर द्यायचे असेल तर एवढा विलंब का लागून राहिला? आणि विलंब लागून राहिला तर याच्यात अधिकारी काय करून राहिले? तर माझी स्पेसिफिक आपल्याला प्रश्न आहे, हे मराठी कुटुंब जे आहे या पंचवीसशे कुटुंबाला आपण केव्हा घर देणार आहे आणि विशेष बाब म्हणून किती दिवसात आपण हे देणार आहे आणि या लोकांना दिलासा देऊन यांच्या घराच्या चाब्या कोणत्या तारखेला आपण यांच्या हाती देणार आहे? हे माझे तीन प्रश्न आहे.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, उमरखाडी पुनर्वसन हा जो प्रकल्प आहे याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महाराज पी एम जी पी योजनेमध्ये तत्कालीन पंतप्रधानांनी ज्या या घर घरं बांधून या ठिकाणी देण्याचा निर्णय केला त्याच्यामधला ही मूळ घरं आहेत. पण त्यावेळी ही बांधून देताना केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं मिळून संबंधित भाडेकऱ्यांना किंवा ज्यांना ताबा दिला होता त्यांना सूच त्यांना सांगितलं होतं की याचा मेंटेनन्स तुम्ही करायचा आहे. आपण बांधून देण्याचं काम या ठिकाणी केलं होतं, परंतु त्यांच्याकडनं मेंटेनन्स वगैरे झाला नाही आणि साधारणतः एक दोन वर्ष दीड वर्षापूर्वी पुन्हा ह्या दुरुस्ती करता म्हाडानं विशेष निधीमधनं या इमारती दुरुस्त करून देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर केला. सन्माननीय अध्यक्ष महाराज, ज्या एक्क्याऐंशी इमारतींचा हा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज सदतीस इमारती म्हाडा मालकीच्या आहेत आणि चव्वेचाळीस इमारती ह्या खाजगी मालकीच्या आहेत. आणि ज्यावेळी खाजगी जमिनींचा आपल्याला क्लस्टर करायचं एकत्र करून म्हाडाच्या इमारती आणि खाजगी मालकांच्या इमारती, तर त्या क्लस्टरमध्ये पहिली अट आहे की खाजगी लोकांची संमती घेतली पाहिजे नंबर एक, किंवा ती जर संमती मुदतीत मिळाली नाही तर त्यांचं फोर्सफुल ॲक्विजिशन आपल्याला म्हाडामार्फत करता येतं. त्याप्रमाणे यांचं सन्मान्य अध्यक्ष महाराज आपण संमती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडनं <clears throat> संमती प्राप्त झाली नाही. त्यामुळं अध्यक्ष महाराज या संपूर्ण एक्क्याऐंशी इमारतींच्या पैकी हा प्रकल्प करत असताना श्री या पुनर्वसन समितीचे जे आहेत सदस्य पुनर्रचना मंडळाचे श्री संजीव चिंबुळकर यांनी या एक्क्याऐंशी प्रकल्पांचं क्लस्टर करताना काही अधिकच्या मागण्या ज्या आपल्या धोरणामध्ये नाहीत, ज्या आपल्या म्हाडाच्या प्रचलित नियमामध्ये नाहीत, अशा काही अधिकच्या मागण्या ह्या त्याच्यामध्ये केल्या. आणि त्याच्यामुळं जेव्हा उपाध्यक्ष <clears throat> तथा मुख्य अधिकारी म्हाडा यांच्या स्तरावर याबाबतची बैठक झाली तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी कळवलं की ह्या अधिकच्या मागण्या ह्या व्यवहारातल्या नाहीत, आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या सुद्धा त्या परवडणाऱ्या नाहीत आणि त्याच्यामुळे ह्या एक्क्याऐंशी योजनां एक्क्याऐंशी घरां एक्क्याऐंशी इमारतींची क्लस्टर डेव्हलपमेंट करण्याची योजना ही सकृत दर्शनी प्राथमिकदृष्ट्या तरी ही फिजिबल नाही. पण तरी सुद्धा या संदर्भामध्ये आपण दुसऱ्या आर्किटेक्टची आणि दुसऱ्या वित्तीय सल्लागारांची नियुक्ती एक महिन्यापूर्वी केलेली आहे. परत एकदा पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन जे त्या पुनर्रचना मंडळाच्या सदस्यांनी केलेले आहेत त्या तिन्ही पर्यायांची व्यवहार्यता तपासण्याकरता वित्तीय सल्लागारांना स्वतंत्रपणे आणि तांत्रिक सल्लागारांना स्वतंत्रपणे असे दोघांचे दोन अहवाल तीन महिन्याच्या आत उपाध्यक्ष म्हाडांकडे सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. ते तिन्ही यंत्रणांचे तिन्ही पर्यायांचे अहवाल दोन्ही यंत्रणांकडून आल्यानंतर उपाध्यक्ष म्हाडा यांच्या स्तरावर ह्यावर योग्य निर्णय घेतला जाईल.